सहर्ष स्वागत करतो. ज्या क्षणाची वाट पाहत होता तुम्ही तो क्षण या ठिकाणी आलेला आहे आणि First Response Sheet या ठिकाणी आलेली आहे. काही जणांची संध्याकाळपर्यंत, उद्यापर्यंत, परवापर्यंत सगळा कार्यक्रम परफेक्ट होईल आणि एक चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला मेरिट किती लागेल, काय लागेल हे डिटेल समजेल. त्याच्यामुळे काळजी करू नका, निश्चिंत राहा. आणि ज्यांना ज्यांना चेक करता येत नाही त्यांनी कॉल करा, काही अडचण असू द्या क्लिअर करूया आपण. आणि तुमचं मेरिट किती लागेल हे तुम्हाला सांगण्यासाठी एक आपण ग्रुप बनवलेला आहे व्हॉट्सअपचा, ज्या माध्यमातून तुम्हाला व्यवस्थित डिटेल माहिती येईल. चलो, तत्पूर्वी माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येतोय का बघा, चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा, आवाज क्लिअर आहे का बघा, चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा, मला सांगा. पटदिशी मेसेज करा. आवाज व्यवस्थित येतोय, चित्र व्यवस्थित दिसतंय, मेसेज करा मला पटदिशी मेसेज करा. लगेच लेक्चरला सुरुवात करू आपण. आवाज येतोय का माझा बघा सर्वांना, मेसेज करा पटदिशी. माझा आवाज येत आहे का, चित्र दिसत आहे का, मेसेज करा मला. आवाज येतोय का माझा बघा सर्वांना? येस, क्लिअर आहे, क्लिअर आहे, क्लिअर आहे. चलो ठीक आहे. तर आपल्या बोर्डचा बघा जरा टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला इथं मला लिहिता येणार नाही. चेक करतो एकदा मी तरी. आणि तुमची जी एक्झाम झालेली होती त्याचं मेरिट वगैरे किती लागेल, काय लागेल, त्यासाठी नॉर्मलायझेशन कसं असेल, त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग कसं असेल, या सगळ्यांबाबत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. पण ही सगळी चर्चा होत असताना तुम्हाला खाली एक पिन केलेला मेसेज येतोय बघा, ज्या माध्यमातून तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक भेटेल. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या लिंकच्या माध्यमातून तुमची मार्क किती आहेत हे तुम्ही सांगू शकता. त्या ठिकाणी एक पोल तयार केलेला आहे, मग त्या दरम्यान कुणाला किती मार्क आहेत आणि त्या माध्यमातून आपण ह्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या I C D एसच्या परीक्षेचं मेरिट किती लागेल हे आपल्याला सांगता येईल. त्यासाठी सर्वांनी ग्रुप जॉईन करा. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, त्याच्यावर पण आपण चर्चा करूया. पट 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 ग्रुप जॉईन करा सर्वांनी. तुम्हाला लिंक येते बघा व्हॉट्सअपची, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा आणि त्या माध्यमातून तुम्हाला किती मार्क कोणाला आहेत काय आहेत हे डिटेल कळेल. एक तुमचा पोल तयार केलेला आहे आणि त्या पोलच्या माध्यमातून तुमचं मेरिट किती लागेल हे आपल्याला व्यवस्थित सांगता येईल. ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग किती आहे काय आहे हे डिटेल सगळंच्या सगळं सांगता येईल. त्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन काय आहे याबाबत पण चर्चा करता येईल आणि एक चार ते पाच दिवसामध्ये तुमचं मेरिट किती लागेल हे तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगता येईल. चलो.
ठीक आहे, ओके. आता बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना तांत्रिक जो घटक होता, जसे की आपण I C D S कायदे म्हणतो, योजना म्हणतो, पोषण अभियान म्हणतो आणि संगणक माहिती तंत्रज्ञान, यामध्ये जवळजवळ चाळीस प्रश्नांपैकी पस्तीस प्लस मार्क असणारे पण बऱ्याच भगिनी आहेत, बऱ्याच विद्यार्थिनी आहेत की त्यांना चाळीस पैकी पस्तीस प्लस बरोबर आलेले आहेत. लक्षात ठेवा, काही जणांचा एक ते दोनच चुकलेला आहे, असे पण आहेत. आणि ज्यांनी रिस्क घेतलेले आहे त्यांचं पण चांगल्या प्रकारे प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेली आहेत. ठीक आहे, तर आपल्या माहितीप्रमाणे येस सर, कसा बघायचा स्कोर? येस सांगतो बघा, मी प्रयत्न करतो जरा, ह्या बोर्डचा आपला प्रॉब्लेम झाल्यामुळं मला इथं लिहिता येई नाही काय, चेक करतो मी एकदा आणि तुम्हाला सांगतो लगेच. एकच मिनिट द्या मला फक्त, जास्त वेळ घेत नाही तुमचा. तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग कसे आहे, किती बरोबर आलेत, कसं काढायचं हे तुम्हाला सांगतो मी. चेक करतो एकदा, काही करता येते का बघतो मी. पण व्हॉट्सअप ग्रुप सगळ्यांनी जॉईन करा बरं का. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला मेरिट किती लागेल, काय लागेल हे ठरवता येईल. तुमची मार्क तिथं नमूद करा की आम्हाला एवढे मार्क पडतायत, आमचे एवढे प्रश्न बरोबर आलेले आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित सांगता येईल. ठीक आहे, हा सत्तर चूक सोळा बरोबर. हा सांगतो तुम्हाला स्कोअर कसा बघायचा, एकच मिनिट द्या फक्त, जरा बोर्डचा प्रॉब्लेम झालाय त्याच्यामुळं बऱ्याच अडचणी येते त्या, तरी ट्राय करतो मी एकदा तुमच्या समोर काय लिहिता येतंय का त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मी. चलो, तत्पूर्वी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवली बघा, पिन केलेला मेसेज दिसतोय तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. सगळ्यात महत्वाचं, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला का मग सांगता येईल आपल्याला मेरिट किती लागेल, काय लागेल ते. तुम्हाला लिंक पाठवली बघा व्हॉट्सअप ग्रुपची, ठीक आहे, त्याच्यावर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा पहिल्यांदा सगळ्यांनी. वर पिन केलेला पण मेसेज दिसतोय बघा, त्याच्यावर क्लिक करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. ठीक आहे, मी चेक करतो एकदा, जेणेकरून तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग किती आहे, काय आहे, कसं काय करता येईल ते तुम्हाला सांगता येईल. एकच मिनिट द्या मला, जास्त वेळ घेत नाही तुमचा. चलो ठीक आहे, तुम्हाला सांगतो बघा इथं थोडक्यात जसं सांगता येईल तेवढं प्रयत्न करतो मी. ओके ठीक आहे, मार्क कसे काढायचे तुम्हाला सांगतो थोडा. येस ठीक आहे, एवढ्यात सांगता येते आपल्याला, काळजी करू नका. बघा व्यवस्थित लक्ष द्या, तुम्हाला मार्क किती आहेत, काय आहेत हे दिसतंय का व्यवस्थित सांगा अगोदर मला. दिसतंय नाही? येस सर दिसतंय. हा, जर कोणाला काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर ह्या नंबरला कॉल करा मला, double eight double eight three double seven six two three. एकच मिनिट.
ह्या नंबरला कॉल करा मला, double eight double eight three double seven six two three. Okay, आता तुम्हाला एक उदाहरण घेऊया आपण, किती प्रश्न सोडवलेत, किती तुमचे बरोबर आलेत आणि किती चुकलेत याच्यावर चर्चा करू आपण. ठीक आहे, तुम्ही बघा ह्या शंभर प्रश्नांपैकी शंभर प्रश्न आहेत तुमचे आणि ह्या शंभर प्रश्नांपैकी तुम्ही एक पंच्याहत्तर प्रश्न सोडवलेत. किती प्रश्न सोडवलेत? पंच्याहत्तर प्रश्न सोडवलेत, लक्षात ठेवा. आता ह्या पंच्याहत्तर पैकी तुमचे किती बरोबर आलेत? मी म्हणतो तुमचे अडुसष्ट बरोबर आलेत का? अडुसष्ट येऊ शकत नाहीत. ठीक आहे, चौसष्ट बरोबर आलेत आपण म्हणू. किती? चौसष्ट बरोबर आलेत. ठीक आहे, पंच्याहत्तर पाच आणि तीन आठ. ठीक आहे, सदुसष्ट घेऊ आपण, म्हणजे आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी तुम्हाला समजून सांगता येईल. सदुसष्ट बरोबर आलेत असं आपण गृहीत धरूया. आता पंच्याहत्तर पैकी सदुसष्ट बरोबर आलेत आणि तुमचे चुकलेले किती मार्क आहेत बघा, वरचे पाच आणि ह्यातले तीन, आठ प्रश्न तुमचे चुकलेत. किती प्रश्न चुकलेत? आठ प्रश्न चुकलेत. तर इथं तुम्ही काय करायचं आहे बघा, जेवढे प्रश्न तुमचे चुकलेले आहेत डोक्यात ठेवा, व्यवस्थित मोजा. जेवढे प्रश्न तुमचे चुकलेले आहेत का नाही, त्या चुकलेल्या प्रश्नांना भागिले चार करा, म्हणजेच आठला भागिले चार करा. ठीक आहे, आठला भागिले जर चार केलं तर या ठिकाणी तुमचं उत्तर दोन येईल. म्हणजे तुमचे जे बरोबर प्रश्न आलेत का नाही त्याच्यातून दोन प्रश्न वजा करा, वजा दोन करा, बरोबर या ठिकाणी पासष्ट तुमचा करेक्ट प्रश्नांचा कार्यक्रम होईल. आणि पासष्ट जर तुमचे प्रश्न बरोबर आले असतील तर ह्याला गुणिले दोन करा. किती करा? दोन करा. आणि मग पाच दोन्ही दहा, हातचाला एक, सहा दोन्ही बारा आणि एक तेरा, तुमचे टोटल स्कोर होणार एकशे तीस. एवढंच करा, बाकी काय करू नका. तुमचे किती चुकलेले आहेत त्याला भागिले चार करा. बघा, जेवढे चुकले त्याला भागिले काय करा, चार करा. चार भागिले करून जेवढं उत्तर येतं या ते तुम्ही बरोबर जे प्रश्न आले त्याच्यातून वजा करा आणि त्याला गुणिले दोन करा, जे उत्तर येईल त्याला गुणिले दोन करा, एकशे तीस मार्क होत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की तुम्हाला किती मार्क आलेत, काय आलेत ते. ठीक आहे, ओके. आणि बऱ्याच विद्यार्थिनींना चांगले मार्क आहेत बघा, काय काहींनी आठ दिवसात अभ्यास करून सुद्धा I C D S कायदे योजना पोषण अभियान याच्यामध्ये तीस बत्तीस असे प्रश्न बरोबर आणलेले आहेत, म्हणजे तीस प्लस पण आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला सगळ्यात महत्वाची सूचना परत एकदा देतो की तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक पाठवलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि त्या ठिकाणी मग तुम्हाला तुमचे किती मार्क आहेत हे सांगा. त्या पोलच्या माध्यमातून मग आपण किती मेरिट लागेल हे सांगू शकतो. ह्या तीन दिवसांमध्ये सरासरी तुमचं किती मेरिट लागेल, त्यासाठी सगळ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा.
हम्म बाकीचे पण कट ऑफ सांगू तुम्हाला, काळजी करू नका. हा, निगेटिव्ह मार्किंग त्यांनी आपल्याला काय दिलेलं आहे तर पॉईंट पाच गुणांचे निगेटिव्ह मार्किंग दिले, गुण. मग आपण पॉईंट पाच गुण म्हणतोय म्हणजेच प्रश्न किती असणार आहे तुमचे पॉईंट पंचवीस, एवढं प्रश्नांचं निगेटिव्ह असणार आहे. गुणांचं त्यांनी सांगितलंय पॉईंट पाच, गुणांचंच आपण घेतोय पण प्रश्नांच्या साह्यानं घेतोय, लक्षात ठेवा. मग तुम्ही इथं जर गुणांचा विचार केला तर बघा आठ दुने किती झाले तुमचे चुकीचे प्रश्न सोळा, म्हणजे सोळा मार्क तुमची ही काय चुकलेलीच आहे ती, बरोबर. आणि या ठिकाणी तुमचे सोळा जे आपण मार्क म्हणतोय, आठ प्रश्न म्हणजे सोळा मार्क म्हणतोय, आणि सोळा मार्क म्हणजे तुमचे जे काही प्रश्न आहेत ते वजा इथं आपण करणार आहे, लक्षात ठेवा. त्या माध्यमातून तुम्हाला तशी मार्कांची लेवल होईल जी तुम्हाला या ठिकाणी एकशे तीस सांगितलेली आहे, हे तुम्ही डोक्यात ठेवा, I am P करा, ठीक आहे. चलो, हम्म एकशे आठ पॉईंट पन्नास स्कोर आहे. चलो, उपस्थित असलेल्यांपैकी दीडशे मार्क कोणाला पडतेत का? दीडशे बोला.